श्री स्वामी समर्थ. माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ताई दादा सगळ्यांचं स्वागत आहे. चला, मुलांना स्कूलमधून आल्यानंतर माझ्या मुलाला नाही का भूक लागते. 4 वाजता म्हणजे येतात तिकडून, तर म्हणजे भूक लागून जातात आणि किती 8 वाजता जातात घरून, तर मग ते कसं भूक लागूनच जातात. आणि ह्या घरची हिवाळ्याची थंडीची तर जास्तच भूक लागतात, पाणी कम जातात आणि जेवण जास्त जातात. तर मग मी आता मुलांसाठी 4 वाजता काय बनवायचं त्यांच्यासाठी, काय रोज रोज असं म्हणजे तेच भाजी आणि चपाती नाही खाऊ शकत स्कूलमधून आल्यानंतर, काहीतरी नवीन बनवून दे म्हणून मी त्यांच्यासाठी असा नवीन पद्धतीचा चिवडा बनवत आहे. चला तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करते. हे मुरमुरे घेतले आहे मी. आमच्या इकडे मुरमुरे म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे मी आता चांगले मस्त व्यवस्थित त्याला भाजून घेते कडक येईपर्यंत. आणि बघा चांगले कुरकुरीत होऊन गेले आहे. बघा हाताने दबले आहे हे वाले, हाताने दबून गेले आहे हे आणि झाले. आणि इकडे मी तेल ठेवून दिलं आहे गरम करायला आणि याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेते. हे बघा, आणि शेंगदाणे पण टाकून घेतले आहे. बघा शेंगदाणे आता चांगले तडतडीत होऊ देते मी. आणि इकडे बघा मी हे पोहे आमच्या इकडे नाही का मक्का पोहा म्हणत असतात, तुमच्या इकडे काय म्हणत असतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे मक्का पोहा मी आता तळून घेते. हे पूर्ण तळून होऊन गेले आहे माझेवाले. आता बघा याच्यामध्ये तिखट मीठ टाकून असं मस्त तिखट मीठ करून घेतलं आहे. अशा प्रकारे आपला चिवडा झाला आहे. तुम्हाला रेसिपी का आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी खाऊन बघत आहे आता. आणि बघा मी आता खाऊन पाहता किती सुंदर झाला आहे. तर आता बघा मी खाते आहे, खूप सुंदर आहे. लहान मुलांना पण चालतात अशी रेसिपी.